सुंदर सुंदर सुंदरा शिवगड आजी माजी आजी नमस्कार आज कालच जी घटना या सरकारी दवाखान्यात वैभवच्या घडली आणि सुंदरा शिवगड या पंचवीस वर्ष पूर्वीचा अपघात म्हणजे ताप्यचा मृत्यू झालेला आहे आणि कालच याबद्दल सर्व गावकऱ्यांनी असेल त्याच्यानंतर संघटनांनी असेल आंदोलन केलं होतं आणि आंदोलन करून माझ्यामध्ये काल डॉक्टरांची टीम नव्हतो दोन डॉक्टरांना निलंबन करण्यात आलेला अशी आम्हाला बातमी लागलेली आहे तरीच खरं म्हणजे आम्ही सुंदर शिवगण यांच्या घरी गेलो गे गे। होतो आज त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली भेट घेतल्यानंतर त्यांची ही सांत्वन पण भेट आम्ही आमची शिवसेनेचं शिष्टमंडळ आहे त्यांनी सगळ्यांनीच घेतली तर म्हणजे तिथे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी आम्ही गेलो होतो आणि त्याचा घटनाक्रम असा होता की त्यांनी पहिल्यांदा उंबरडा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे के त्यांनी दे ट्रीटमेंट सुरू केली होती त्यांची त्रिक्ष। त्या तिथे त्या ठिकाणी ट्रीटमेंट घेतली त्या ठिकाणी त्यांची ट्रीटमेंट न झाल्यामुळे वैगवाडीला वैगवाडीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ट्रीटमेंट घेताना जो डॉक्टरांनी तिथल्या हलगर्जीपणा केला त्याच्यामुळे कारण त्यांना जर पुढे रेफर करायचं होतं त्यांना अँब्युलन्स बघून दिली पाहिजे होती आणि पुढे रेफर केलं पाहिजे होतं ती पण अँब्युलन्स बघून दिली गेली नाही त्यामुळे दुर्दैवी मृत्यू या मुलीचा आलेला आहे खरं म्हणजे ह्याला जशी सगळेच जबाबदार आहेत म्हणजे डॉक्टर जशी जबाबदार आहे तशी यंत्रणा पण जबाबदार आहे कारण गेली वीस वर्ष गेली तीस वर्ष वीस वर्ष ह्या वैभवडीचं वैभवडी यंत्रणा काम करते प्राथमिक आरोग्य केंद्र असू दे किंवा आणखी काही केंद्र असू दे ज्या सरकारी बाबीच्या केंद्र आहेत ते काय खरोखरच आपलं काम नीट व्यक्त करताय का हा प्रश्न विचारण्याची वेळ क्रम झाले आहे जर डॉक्टरांना यंत्र नसेल तर डॉक्टरांकडे यंत्र नसेल तर त्यांची ट्रीटमेंट ते कसे करणार हा एक खरा म्हणजे प्रश्न त्या ठिकाणी त्या उपस्थित होतो कारण तुम्ही बघितला असाल की पूर्ण सिंधुदुर्गाची ह्या नाही तर पूर्ण सिंधुदुर्गाची जी आरोग्य यंत्रणा आहे ती, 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 ती पूर्णपणे व्हेंटिलेटरवर गेलेली आहे आणि ती यंत्रणा कुठेही म्हणजे आता समजा वैभवाडीत जर एखादा पेशंट आला तर वैवाडीत पेशंट आल्यानंतर बघा वैवाडीत पेशंट आल्यानंतर तो रेफर केला जातो ओरसला किंवा कणकोलीला आणि कणकोलीत रेफर केलेला पेशंट परत कणकोलीत जर पेशंट आला तो रेफर केला जातो बांबुळीला आणि अशी अवस्था आहे जर बांबुळी दवाखाना जवळ सिंधुदुर्गाचा जवळ नसता तर सिंधुदुर्गच्या पेशंटनंतर काय झालं असतं सिंधुर्गात आरोग्य यंत्रणा कशी काय चालली असती हा खरा म्हणजे प्रश्न जनतेसमोर आहे कारण वैभवाडीला तालुका म्हणून बरीच वर्ष झालेली आहे आरोग्य यंत्रणा सक्षम करणे त्या लोकप्रतिनिधीचं काम होतं त्या लोकप्रतिनिधींनी ही यंत्रणा सक्षम केली आहे का हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी बसलो इथले पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे आहेत ते ह्या मतदारसंघात आमदार म्हणून येतात गेली दहा वर्ष ते ह्या ठिकाणी आमदार आहेत त्यांचे वडील आता खासदार आहेत त्याच्या आधी केंद्रीय मिनिस्टर होते त्याच्या आधी त्या जिल्ह्याचे ते पालकमंत्री होते एका कुटुंबाकडे जवळजवळ तीस एक वर्ष ह्या हो सिंधुदुर्ग जिल्ह्याची सत्ता आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची एकाच कुटुंबाकडे सत्ता असताना ही सरकारी आरोग्य यंत्रणा पूर्ण जिल्ह्याची कोलमडलेली आहे पण त्यांचा फाईव्ह स्टार दवाखाना मात्र तयार होतो ही जी सरकारी यंत्रणा फायव्ह स्टार करण्याची जबाबदारी का घेत नाही हे पालकमंत्री हे राणे कुटुंब कारण तुमच्याकडे सगळी यंत्रणा सगळ्या सगळ्या दृष्टीने तुम्हाला लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे तुम्हाला भरभरून मतदान तुम्हाला लोकांनी लाडील तुम्हाला केलेलं आहे पण आज बरं झालं त्यांना कारण कारणच नाही आता त्या कुटुंबाला कारणच नाही आहे आणि पालकमंत्र्यांना कारण नाही आहे पुढच्या चार वर्षात आमचं चॅलेंजेस आहे की ही आरोग्य यंत्रणा सुधारा तुम्ही ही आरोग्य यंत्रणा पूर्णपणे सुधारा वैभवाडीसारख्या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल तयार करा कारण वैभवणी इतकं टोकाला आहे कारण त्यांना सिंधुदुर्ग नगरीत सुद्धा ओरसला उपचारासाठी जायचं असेल तर, तर जवळजवळ पन्नास किलोमीटरचा पल्ला गाठावा लागतो आणि आईनरी कुठे जांभोवळे वगैरे जर झाला तर जवळजवळ सत्त सत्तर ऐंशी किलोमीटरचा पल्ला ओरस त्या ठिकाणी गाठावा लागेल त्यामुळे तुम्हाला वैभवाणीची आरोग्य यंत्रणा चांगली करावीच लागेल नाहीतर खरोखरच आंदोलन छेडावं लागेल सगळ्यांना कारण ही यंत्रणा जर तुम्ही आतापर्यंत तुमच्याकडे एवढी वर्ष सत्ता देऊन जर तुमच्याकडे होत नसेल तर तुम्ही राजीनामे दिले पाहिजे आणि हे खरोखरच करा पुढच्या पाच वर्षात याच्या पुढची तुमच्याकडे जी चार वर्ष दिलेली आहे त्याच्या आधी ही वैभवाची यंत्रणा सुधारा आरोग्य यंत्रणा सुधारा असं चॅलेंज आम्ही त्यांना दे देतो आहे सुधारल्याशिवाय ही यंत्रणा म्हणजे आता वैभवाची वैभव डॉक्टर जशी जबाबदार आहे तशी ही जी यंत्रणा आहे तुमची पण त्याला जबाबदार आहे यंत्रसामग्री जर एखाद्या दवाखान्याने दिली गेली नाही तर ते उपचार कसे करणार आता तुम्ही काही डॉक्टरवरती काल हलगर्जीपणाचा हक्का लावलाय बरोबर आहे ठीक आहे बरोबरच केलंय पण पुढचा पुढचे येणारे डॉक्टर काय जबाबदारी म्हणून घेणार आहेत तिथे पुढचे येणारे डॉक्टर जबाबदारी घेतली पाहिजे ना एखादा पेशंट आल्यानंतर जबाबदारी घेतली पाहिजे तर ते पण घाबरणार आहेत पुढच्या पेशंटांची जबाबदारी घेण्यासाठी त्यामुळे त्यांना सुद्धा आत्मविश्वास देणं जे डॉक्टर तिथे येत आहेत त्यांना आत्मविश्वास देणं गरजेचं आहे त्यांना पूर्णपणे जी डॉक्टर यंत्र जी लागते आता एक उदाहरण देतो मी तुम्हाला की मा हल्लीच किती दिवस महिनाभराच्या आत एक पेशंट पुढच्या गावचा आजीवरे गावची आजी राणे म्हणून पाच वर्षाची मुलगी होती तिला सर्पदोष झाला सर्पदोष झाल्यानंतर ती ह्या वैबॉडीच्या ह्याच्यामध्ये आलेली होती आणि तिला रेफर करून पुढे पाठवण्यात आलं ती वयबॉडीच्या फाटकापर्यंत जाईपर्यंत तिचा मृत्यू झाला त्या पाच वर्ष मुलीचा ही वस्तुस्थिती आहे म्हणजे ह्यांच्याकडे जर औषधच नसतील तर ते उपचार कसे करणार ते रेफरच करणार आहेत ना तुम्ही प्रत्येक पी एस सी ला प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राला त्यांची औषध उपचार द्या त्यांच्या मशनरी द्या आता तिथे कालची जी पेशंट होती शिवगड सुंदना शिवगण यांचा ऍक्च्युली ब्लड रिपोर्ट करणं गरजेचं कर होतं ब्लड रिपोर्ट सुद्धा केला गेला नाही त्यांचा कुठच्या प्रकारचा का होता ते पण कळणं गरजेचं कर तो, तो पण केला गेला नाही फक्त लोकप्रतिनिधी जाऊन बोंब मारणं हा काही त्याच्यात उपाय होणार नाही आरोग्य यंत्रणा सुधारणं हा त्याच्यातनं उपाय होईल जे डॉक्टर इथे येत आहेत सिंधुदुर्गामध्ये येत आहेत त्यांना आत्मविश्वास देणं हा पण त्याच्यावर उपाय होईल कारण त्यांनी त्या डॉक्टरांनी इथला आलेला पेशंट रेफर करता का म्हणे त्याचे उपचार केले पाहिजे तिथे आल्यावरती हा एक त्याच्यातनं खरं म्हणजे हा ही गोष्ट शोधणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती उपाय करणं गरजेचं आहे आणि हा जर उपाय झाला तरच ही आरोग्य यंत्रणा सिंधुदुर्गाची सुधारेल आणि वैभवाडीची पण सुधारे म्हणून तुम्ही जे म्हणताय की तिथे यंत्रसामग्री किंवा इतर काही गोष्टी नाही तर प्रत्यक्षात असं आहे की वैभववाडीची ग्रामीण रुग्ण आहे त्याच्यात बहुतांशी जी यंत्रसामग्री आहे उदाहरणार्थ ब्लडचे सगळे गोष्ट तिथे एक्सरे मशीन चांगले अद्याप आहे तिथे तुमचं डायलिसिस होतं आहे व ब ऑक्सिजन आहे किंवा सगळ्या गोष्टी आहेत पण प्रत्यक्षात तिथे असं आहे की तिथे अनुभवी डॉक्टर नाही आहे त्याससाठी तुम्ही काही किंवा पाच दहा वर्षाचा अनुभव असलेला जर डॉक्टरच तर तिथली जी सगळी यंत्रणा तो वापरू शकतो मग तसा डॉक्टर नाही त्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करा शंभर टक्के यासाठी प्रयत्न करू जे शल्यचिकित्सक श्रीपाद पाटील आहेत त्यांच्याशी आणि आरोग्यमंत्र्यांशी माजी खासदार विनायक राऊत आणि वैभव नायकांमार्फत या आरोग्य मंत्र्यांशी आम्ही संपर्क साधून त्यांना इथे भैगवाडीसाठी एम बी बी एस डॉक्टर जो अनुभवी डॉक्टर असेल त्याची मागणीशी आम्ही प्रयत्न करणार आहोत तसेच म्हणजे आता जे तुम्ही बोललात की ब्लडचे इन्पोट येतात किंवा डायलिसिस होतं हे प्राथमिक प्राथमिकोच्चार केंद्र आहे म्हणजे ज्या गोष्टी अर्जंट ज्या पे पेशंटला लागणार आहे म्हणजे सर्पदोषसारखे प्रकार आहे किंवा प्रसूतीसारखे विषय आहेत त्या गोष्टीवर सुद्धा इथेच ट्रीटमेंट झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे कारण हा हा जो वैभवाडी तालुका आहे तो ॲक्च्युली मागास म्हणून ह्या बाजूला जे गाव आहेत एकदम ती शेती शेतीपूरक आहेत गावं आणि एकदम खेडेगाव आहेत आणि त्या खेडेगावातून आलेल्या पेशंटची उपचार होणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी ही आम्ही गोष्ट सांगतो आहे त्यामुळे आम्ही आरोग्यमंत्र्यांशी संपर्क करून आम्ही एमजिनियर डॉक्टर देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू चालेल